श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रदोष व्रताला विशेष महत्त्व आहे, कारण हा महिना भगवान शंकराला समर्पित आहे. प्रदोष व्रत करताना भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केली जाते, त्यामुळे इच्छित फळ मिळते. श्रावण प्रदोष पूजा कशी करायची हे आपण आता पाहणार आहोत. श्रावण प्रदोष पूजा विधी. प्रदोष व्रताची पूजा प्रदोष काळात केली जाते, म्हणजे सूर्यास्ताच्या पंचेचाळीस मिनिटे आधी आणि सूर्यास्तानंतर पंचेचाळीस मिनिटांपर्यंत. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावी. व्रताचा संकल्प घ्यावा. शिवलिंगाला पंचामृताने दूध, दही, मध, तूप, गंगाजलने अभिषेक करावा. त्यानंतर ग शिवलिंगाला बेलपत्र, धोत्रा, शमीची पाने आणि पांढरी फुले अर्पण करावीत. संध्याकाळी प्रदोष काळात संध्याकाळी पुन्हा एकदा स्नान करून पूजास्थळ स्वच्छ करा. घरामध्ये दिवा लावा आणि शिवलिंगावर पुन्हा अभिषेक करा. भगवान शंकर, माता पार्वती आणि नंदीची पूजा करा. बेलपत्र, अष्टगंध, अक्षत अक्षता, फुले, ता धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करा. शिवतांडव स्तोत्र किंवा शिव अष्टोत्तर स्तोत्राचे पठण करा. प्रदोष व्रताची कथा वाचा. आरती करून सर्वांना प्रत प्रसाद वाटून घ्या. पूजा करताना घ्यायची काळजी. प्रदोष व्रताच्या दिवशी मनाची आणि शरीराची शुद्धता राखणे महत्त्वाचे आहे. मनात वाईट विचार आणू नका. उपवास. दिवसभर उपवास ठेवा. जर उपवास करणे शक्य नसेल तर तुम्ही फलाहार घेऊ शकता. मिठाचे सेवन टाळा. उपवासाच्या दिवशी शक्यतो मीठ खाऊ नका. नखे व केस कापू नका. प्रदोष व्रताच्या दिवशी नखे किंवा केस कापणे टाळा. दाढी करणेही टाळावे. प्रदोष व्रताची पूजा प्रदोष काळातच करावी, कारण या वेळेला पूजा केल्याने अधिक पुण्य मिळते. व्रताचा संकल्प. पूजा सुरू करण्यापूर्वी व्रताचा संकल्प घ्यावा. त्यामुळे तुमच्या व्रताला योग्य दिशा मिळते आणि त्याचे योग्य फळ मिळते. श्रावणातील हे प्रदोष व्रत केल्याने सर्व संकटे दूर होतात, सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि वैवाहिक जीवनात सुख शांती मिळते.